नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाऊया आमचं ऊसाचं वावर बघण्यासाठी. तर चला आपण ते ऊसाचं वावर बघण्यासाठी जाऊयात. हे बघा मित्रांनो, हे बघा, येथून आमच्या घासाकडे पाणी चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, इकडं आमचा घास आहे आणि इथून असं इथनं पाणी जातं आणि त्या वाफ्याने जाऊन ते इकडं ह्या घासापर्यंत पोहोचतं. हे बघा, इथे पाणी आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे पाणी आहे. आणि हे बघा मित्रांनो, ही आमची हिरवीगार मका होती, पण ती आता वाळून चाललेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, आमच्या घरापासून डोंगर दिसतो आणि हे बघा, खंडोबा देवाचं मंदिरही दिसतं, हे बघा. तर चला आता आपण जाऊया ऊसाच्या वावराकडे. चला तर मित्रांनो, आपण आता ऊसाच्या वावराकडे जाऊयात. चला ऊसाचा वावर बघूयात आपण. तर मित्रांनो, आपण इथे ऊसाच्या वावराकडे पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता. हा ऊस आमचा आत्तापर्यंत खूप छोटा होता आणि तुम्ही बघू शकता हा ऊस इतका मोठा झालेला आहे. आधीपर्यंत खूप छोटा होता आणि आत्ता बघू शकता तुम्ही हा ऊस केवढा मोठा झालेला आहे. हे बघा, हे बघा, हे आमचं आहे ऊसाचं वावर. आणि हे बघा, आमच्या घरापासून डोंगरही दिसतो. हे बघा, हिरवागार डोंगर आहे. आणि इकडे आहे आमचा हा मोठा ऊस, बघू शकता तुम्ही. चला आता आपण ऊस बघूया. चला, हे बघा, हा आहे आमचा संपूर्ण ऊस. हे बघा, हे बघा मित्रांनो, हा असा वाफा आहे. हे बघा, येथून जेव्हा ऊसाला पाणी चालू असतं तेव्हा तिकडच्या साईडने त्या बाऱ्यापासनं असं पाणी येऊन या ओळीत जातं. तुम्ही बघू शकता हा ऊस किती वाढलेला आहे, बघा तुम्ही, हिरवागार ऊस आहे. चला अजून एक आमचं ऊसाचं वावर आहे, पण ते थोडंसं येथून पुढं आहे. तर चला आपण ते पण बघूया. हे बघा, इकडे समोरच आहे. हे बघा, इकडे असं इथे समोर आहे. तर चला आपण तेही ऊसाचं वावर बघूया.
तर चला मित्रांनो, आता आपण ऊसाचं वावर बघूया. तर ते लवकरच येत जवळ आलेलं आहे, म्हणजे अजून येत आहे, आलेलं आहे. चला मी तुम्हाला ते ऊसाचं वावर दाखवते. हे बघा, हे बघा, हे ऊसाचं वावर.